महाराष्ट्र लोकांचे मत लोकांचा विश्वास आमची बातमी काय वैशिष्ट्य राहणार आहे आपल्या शॉपमध्ये आपल्या शॉपचं वैशिष्ट्य आपण साठ रुपयाला दोन रुपयाला अनलिमिटेड जेवण देणार आहे बाटी शामपूर पेन बरं हे आपल्या शॉपचं उद्घाटन कोणाच्या हस्ते झालं निलेश हस्पी रेस्टॉरंट अनिल भैया जागेचे ओनर शेख उद्दवी हरियाग्रवालजी आणि भरपूर मान्यवर उत्पादन झालं आपले जे हॉटेल आहे या हॉटेलमध्ये काय काय सुविधा देण्यात येतील ग्राहकांना सुविधा म्हणजे लेडीज फॅमिलीसाठी आपण इंडियन बैठक भारतीय बैठक व्यवस्था केलेली आहे आणि जेंट्ससाठी तिकडे व्यवस्था केलेली आहे आणि सेल्फी पॉईंट केलेली आहे आपण पाच ठिकाणी आणि हायजेनिक आणि टेस्टी आणि फार कमी किमतीत म्हणजे शेवटी बाबांच्या शहरातामुळे आपण लो लॉस लो प्रॉफिट या याच्यावर साठ रुपयाला दालबाईटी देणार आहे अनलिमिटेड पोटभर त्याच्यासोबत मुलं फ्री आपल्याकडं पार्सलची सुविधा वगैरे उपलब्ध आहे पार्सलची सुविधा आहे पॅकिंग आपण हायजेनिक पॅकिंगमध्ये दे देणार आणि त्याच्यासोबत जर आय सी क्यूब अशी मोठी ऑर्डर राहिली तर आपल्याकडे कंटेनर वगैरे आहे आपण कंटेनर मध्ये आणखी कोणते कोणते खाद्य पदार्थ आपल्याकडे चायनीज मध्ये चायनीज मध्ये चायनीज मध्ये काय काय नाही व्हेज मंचुरियन ड्राय बाकी राईस नूडल वगैरे ग्राहकांना तुम्ही काय आवाहन करणार ग्राहकांना आवाहन करणार की आता कसे इथं बॅचलर वर्ग जास्त आहे आणि मेस वर किंवा याच्यावर राईस प्लेट सत्तर ऐंशी रुपयाच्या पुढे आहे आपण ठरवलेलं आहे की बाबा राईस प्लेट पेक्षा आपण दालबाटी अनलिमिटेड डेली तर गिरायकालाही चांगलं राहील बॅचलर मुले बाहेर आलेली आलेले कोणी ड्युटीला जाते त्याची नाईट सी बेड ड्युटी आहे आपलं हे साडे दहा वाजेपासून तर रात्री साडे अकरा पर्यंत चोवीस तास म्हणजे चोवीस म्हणजे बारा तेरा तास आहे समजा आपण लोकांच्या शिवाय स्वीकारल्या जातील का ऑर्डर जातील स्विगी झोमॅटो होते आपण इकडे कनेक्ट करणार आहे शाखा आपली काय होती याच्या आधी आपले नॉन व्हेज ची दोन चार शाखा होत्या पण आपण नॉन व्हेज बंद केलं आपण आता ठरवलेलं होतं की बाबा आपण श्यामप्रेमी प्रेमी झालो श्यामबाबाच्या आशीर्वादाने आपण ठरवलेलं आहे की साठ रुपयाला आपण लोकांना सेवाही करणार आणि आपल्या त्यांच्या सेवेसोबत आपला प्रपंचही चालणार पत्ता सांगा ग्राहकांसाठी यांचा शेट अग्रवाल कॉम्प्लेक्स लोकमान्य चौक देवी मो, मो मोठा देवी नेवर किंवा डोब्युल्यू बँक नियर लोकमान्य चौक छत्रपती संभाजीनगर आपलं नाव ना। सांगा सुभाष पाटील भाऊ थोडं मोबाईल थोड नऊ बासष्ट सदुसष्ट चौदा झिरो तीन